मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज हा तुम्हाला घरच्या घरी कशा पद्धतीने भरता येईल त्यावरची संपूर्ण माहिती मी देणार आहे. ऑनलाईन अर्जसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला कशा पद्धतीने कुठे काय माहिती भरायची त्यावरची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, खाली टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ते सुद्धा तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या. त्यामध्ये सुद्धा आपण नवनवीन अपडेट माहितीही देत असतो. तर पहिल्यांदा बघा, एक बेसिक पहिल्यांदा तुमची प्रोफाईल निर्मिती करून घ्यायची. तर प्रोफाईलमध्ये विविध प्रकारचे जे तुमचं नाव झालं किंवा मोबाईल नंबर झाला, ओ टी पी टाकून तुम्हाला असा हा इंटरफेस येऊन जातो. इथून पुढे सुरुवात बघा कशी करायची तुम्हाला. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचे आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हा तुमचा अर्ज हा येऊन जाईल. तर बघा, या ठिकाणी पहिल्यांदा वरती बघा काय नाव विचारले, महिलेचे संपूर्ण नाव. यामध्ये तुम्हाला आधार कार्डमध्ये जे नाव आहे, जशी स्पेलिंग आहे तुम्हाला ती स्पेलिंग तुमच्या नावाची इथं टाकायची. त्यानंतर खाली दोन नंबरला ज्या विवाहित स्त्रिया आहे त्यांनी त्यांच्या पतीचे नाव टाकायचे व ज्या अविवाहित स्त्रिया आहे त्यांनी त्यांच्या वडिलांचे नाव टाकायचे. आणि त्यानंतर बघा खाली विचारली तुमची जन्मतारीख, तर जन्मतारीख ही तुमच्या आधार कार्डवर जी असेल तीच टाका, इतर कोणतीही टाकू नका. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता व इतर माहिती, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा. त्यानंतर खाली त्याचे जन्माचे ठिकाण, त्याचे गाव, समजा तो महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा आहे, जन्म झालेला आहे त्या जिल्ह्याची माहिती आणि खाली गाव, शहर आणि त्यानंतर पिनकोड, अशा चार गोष्टी त्यांना टाकायच्या आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक. मित्रांनो, मोबाईल नंबर हा चालू क्रमांक टाका, कारण की त्यावर ओ टी पी येतो, त्यानंतरच तो अर्ज हा सबमिट होतो, त्यामुळे मोबाईल नंबर हा चालू नंबर टाका. हां, त्यानंतर पुढे बघा, यामध्ये तुम्हाला शासनाच्या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहे का, तर बघा यामध्ये नाही करायचं आहे तुम्हाला, कारण की जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असणार तर तुम्ही या योजनेमध्ये पात्रच होणार नाही आहे. त्यानंतर महिलेची वैवाहिक स्थिती ही तुम्हाला टाकायची, जे अविवाहित असेल विवाहित असेल ते पूर्ण नाव टाकायचं आहे, बरोबर. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव ते टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर महिलेचा जन्म हा परप्रांतात झाला आहे का, म्हणजे बाहेरील राज्यामध्ये झाला आहे का, तर तुम्ही जर हो असेल तर होय करा, नाही असेल तर नाही करा. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेले बँकेचे तपशील. आता बघा, यामध्ये महत्त्वाचे अपडेट काय आहे, तुमच्या के वाय सी डिटेल म्हणजे डी बी टी पोर्टलला ज्या बँकेच्या अकाउंटचं असेल त्याच बँकेचा खाते क्रमांक तुम्ही इथं देणे गरजेचे आहे. तर बघा, यामध्ये बँकेचे पूर्ण नाव, खातेधारकाचे नाव, खाते क्रमांक व त्याचा I F C code. हा I F C code हा तुम्हाला तुमच्या पासबुकच्या फ्रंट पेजवर मिळून जाईल किंवा ऑनलाईन सर्च केल्यानंतर सुद्धा मिळून जाईल. यानंतर आपला आधार क्रमांक हा बँक खात्याशी जोडलेला आहे का, यावर तुम्हाला यस म्हणायचं आहे की पहिल्यांदा बँकेत जाऊन तुम्ही कन्फर्म करून घ्या की तुमचा आधार नंबर हा तुमच्या अकाउंटला जोडलेला आहे किंवा नाही. त्यानंतर खाली बघा, खाली बघा तुम्हाला महत्त्वाचे तुमचे कागदपत्र हे अपलोड करायचे. त्यामध्ये आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तिघींपैकी एक. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, पिवळे किंवा रेशन कार्ड या दोघींपैकी एक. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र हे नवीन अपलोड झाले त्यामुळे तुम्ही नवीन डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर ते प्रिंट काढून तिथं सही करून अपलोड करा. त्यानंतर पुढे बघा, बँक पासबुकच्या पहिल्या पेजची झेरॉक्स हां ती तुम्हाला अपलोड करायची. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र. समजा एखादी महिलेचा जन्म हा बाहेरील राज्यात असला तर त्याचे पतीचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते त्यांनी अपलोड करायचे. त्यानंतर बघा खाली यायचे आहे अर्जदाराचा फोटो. अर्जदाराचा फोटो हा लाईव्ह घ्यायचा आहे, कुठेही फोटोवरनं फोटो घ्यायचा नाही आहे मित्रांनो. अर्जदाराचा फोटो हा लाईव्ह समोर व्यक्तीला उभं करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी या ठिकाणी एक्सेप्ट म्हणायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला माहिती जतन करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही जो वरती मोबाईल नंबर दिला होता त्यावर एक ओ टी पी येईल डब्ल्यू सी डी मार्फत, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतरच तुमचा अर्ज हा सबमिट होणार आहे. आणि बघा आता सध्या कंडिशन काय आहे की अर्ज हे खूप प्रमाणात दिवसाला चालू असल्यामुळे बऱ्याच जणांचे अर्ज जे आहे ते सबमिट होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, संध्याकाळी आठ वाजेनंतरच प्रयत्न करा. संध्याकाळी आठ वाजेनंतर कसं आहे, सायबर कॅफेज वगैरे बऱ्यापैकी बंद होऊन जातात, त्यामुळे ॲपवर लोड थोडा कमी असतो, त्यामुळे तुम्ही संध्याकाळीच हे ट्राय करा मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.